आज 25 Sept 2025. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आजचा बाजार अगदी रोलर कोस्टर राईड सारखा ठरला, पण शेवटी मात्र खालीच घसरला. सेन्सेक्स कोसळला तब्बल 555 अंकांनी आणि 81,159 वर जाऊन थांबला. निफ्टी पण मागे नाही, तोही 166 अंकांनी घसरून 24,890 वर बंद झाला. एकूण पाहता 1405 शेअर्स वाढले, पण तब्बल 2586 शेअर्स गडगडले. मोठे तोट्यात जाणारे म्हणजे टाटा मोटर्स, ट्रेंट, श्रीराम फायनान्स, TCS आणि पॉवर ग्रिड, तर चमक दाखवणारे म्हणजे भारत इलेक्ट्रॉनिक्स, Hindalco, Axis Bank, ONGC आणि Hero MotoCorp. मेटल सेक्टरने मात्र थोडी उचल घेतली, 0.22 टक्क्यावर बंद झाला. पण consumer durables, auto, power, IT, realty हे सगळे 1 टक्क्याने खाली आले. BSE mid cap आणि स्मॉल कॅप दोन्ही 0.7 टक्क्यांनी घसरले. IPOच्या मैदानात आज लिस्ट झाले iValue Infosolutions आणि JD Cables. पण उद्या धडाकेबाज एंट्री घेणार आहेत Pace Digitek, Ameenji Rubber, DSM Fresh Foods, KVS Casting, Manas Polymers आणि एनर्जीज, MPK Steel आणि Rukmini Devi Garg Agro Impex. सोन्याचा भाव पण भारी. 24 कॅरेट सोनं ₹11,444 प्रति ग्रॅम, 22 कॅरेट सोनं ₹10,490 प्रति ग्रॅम आणि चांदीचा भाव ₹140 प्रति ग्रॅम. शेवटी तुमच्यासाठी प्रश्न, उद्याच्या नवीन IPOमध्ये तुम्ही गुंतवणूक करणार का? खाली कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.